आपण तर इथं प्रत्येक शब्दाचा अर्थ आपल्याला कळायला पाहिजे काय आहे, बरोबर आहे का? आता इथं पहिला शब्द काय आहे? व्ह्यू. व्ह्यू म्हणजे की तुम्हाला कम्प्युटरवर ज्या काही गोष्टी दिसायला त्याचा आकार किती पाहिजे तुम्हाला. जसं की हे याला आयकॉन म्हणतात. काय म्हणतात? आयकॉन. हा पेनचा आयकॉन आहे. तर या आयकॉनचा साईज कसा ठेवायचा, तर हे कशामध्ये येईल? आपल्या व्ह्यू मध्ये येईल. ठीक आहे. दुसरा आहे सॉर्ट बाय. सॉर्ट बाय म्हणजे काय की आपल्याला सॉर्टिंग करायची आहे. सॉर्टिंग म्हणजे मला सांगा, तुम्हाला एक इंग्रजीमध्ये ऍक्टिव्हिटी असते की अल्फाबेटिकल ऑर्डर लावा. म्हणजे तुम्हाला 5-6 शब्द दिले असतात आणि ABC नुसार तुम्हाला काय करावं लागतो, शब्दाचा क्रम लावावा लागतो, त्याला अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणतो आपण. तर कम्प्युटरमध्ये सुद्धा वेगवेगळे ॲप आहे पहा. आता पहा, इथं VLC आहे, इथं ऑप्टिमल आहे, इथं V space आहे, इथं HTC आहे. आता हे ABCD लावले आहेत का? नाही. आता मी माऊस घेतो पहा, आणि माऊस घेऊन इथं मी सॉर्ट बाय जर नेम केलं तर आता पहा तुमच्या लक्षात येईल की सॉर्टिंग केल्यावर हे जे V वाले होते पहा, V, V space, VS, V नंतर काय आलं इथं W आलं. आता हे पेन थोडंसं वेगळं झालं असेल, परंतु सॉर्ट म्हणजे कसं नावानुसार सॉर्ट केलेलं आहे पहा. अजून सॉर्टचे ऑप्शन पाहू आपण, व्ह्यू मध्ये जाऊ अगोदर. हा, तर सर्वप्रथम आपण व्ह्यू बद्दल बोलू. राईट क्लिक केलं आपण. सध्या आपण आजचे दिवस फक्त शिकायलो राईट क्लिक. काय शिकायलो? राईट क्लिक मध्ये काय आहे एवढंच आपण शिकणार आहे. राईट क्लिक मध्ये पहिला ऑप्शन होता आपल्याकडं व्ह्यू. व्ह्यू मध्ये तुमच्याकडे एकूण 7 ऑप्शन आहेत. किती ऑप्शन आहेत? 7. पहिला आहे पहा लार्ज आयकॉन. म्हणजे तुम्हाला हे बघा, हे मी याला म्हणलो, याला काय म्हणायचं? आयकॉन. तर आयकॉनचा साईज कसा ठेवायचा तुम्हाला, लार्ज ठेवायचा, मीडियम ठेवायचा का स्मॉल ठेवायचा, असे 3 ऑप्शन आहेत. जसं की सपोज मी इथं लार्ज आयकॉन दिलं तर आयकॉनचा आकार काय झाला बरं, थोडासा मोठा. पुन्हा व्ह्यू मध्ये जातो मी, मीडियम आयकॉनला क्लिक केलं, मध्यम स्वरूपाचा आला. पुन्हा व्ह्यू मध्ये गेलो, स्मॉल स्वरूपाचा आला. आणि सामान्यपणे आपण कोणतं ठेवायचं? मीडियम, जे की कम्प्युटरमध्ये आपल्या अगोदरच होतं. ठीक आहे. त्यानंतर व्ह्यू मध्ये आपण सध्या स्टडी करायलो. व्ह्यू मध्ये पुढचा ऑप्शन आहे ॲटो अरेंज आयकॉन्स. ॲटो म्हणजे काय माहिती आहे का? ॲटोमॅटिक म्हणजे आपल्याला स्वतःहून आयकॉनला विशिष्ट क्रमाने लावण्याची गरज आहे का? नाही, ते कम्प्युटर स्वतः लावल. जसं की मी इथं ॲटो अरेंज लावलं. आता पहा, समजा मी हा आयकॉन आहे, हा उचलून इथं ठेवायलो, तो बाजूला चालला का? नाही, कारण ते ॲटोमॅटिक काय करायला, अरेंज करायला. आणि त्यालाच मी व्ह्यू मध्ये जाऊन जर ॲटो अरेंज बंद केलं मी तर आता काय झालं बरं, याला मला पाहिजे तिथं मी नेऊ शकतो. लक्षात आलं का? म्हणजे मी ॲटोमॅटिक अरेंजमेंट जी आहे ती काय केली, बंद केली. आणि जर मी ॲटोमॅटिक अरेंजमेंट पुन्हा चालू केली तर बरोबर तो जिथं होता का तिथं जाईल. पहा, व्ह्यूमध्ये गेलो, ॲटोवर क्लिक केलं, गेलं बरोबर, असं त्याचा अर्थ आहे. ठीक आहे. पुढचं ऑप्शन जे आहे व्ह्यूमध्ये ते आहे अलाइन आयकॉन्स टू ग्रीड. आता ह्या ग्रीडमध्ये काय होतं पहा, चेंज दिसतो का तुम्हाला? मला सांगा काय चेंज दिसला. आता मी अलाइन ॲटो ग्रीड, आता अलाइन म्हणजे काय माहिती आहे का, मांडणी करणे. काय करणे? मांडणी करणे. जसं की आता मी व्ह्यूमध्ये पुन्हा जातो आणि अलाइन टू ग्रीड बंद करून पहा, आता मी ठीक आहे, तो आपण ऑप्शन बंदच केला आहे. ठीक आहे, तो एवढं महत्त्वाचं नाही. त्यानंतर आता डेस्कटॉपवर आयकॉन दिसतात सध्या. आता मी सॉर्टमध्ये जर शो डेस्कटॉप आयकॉन, आता तुम्हाला डेस्कटॉपवर काय दिसतंय का? हा, डेस्कटॉप कसं म्हणायचं, जे तुम्हाला चित्र दिसतंय कम्प्युटर उघडल्याबरोबर जे समोर दिसतंय त्याला म्हणायचं डेस्कटॉप. काय म्हणायचं? डेस्कटॉप. जसं मोबाईलमध्ये वॉलपेपर असतो तुमचा, लॉक स्क्रीन उघडला की अगोदर काय येतो, वॉलपेपर येतो, त्याला होम स्क्रीन म्हणतात. तसं कम्प्युटरच्या होम स्क्रीनला डेस्कटॉप म्हणायचं. काय म्हणायचं? डेस्कटॉप. आता यामध्ये पुन्हा एकदा मी व्ह्यू मध्ये जाईल आणि शो डेस्कटॉप आयकॉन आले इथं आयकॉन. त्यानंतर शेवटचा ऑप्शन आहे पहा व्ह्यू मध्ये शो डेस्कटॉप गॅजेट्स. आता याच्यात मी गॅजेट्स ॲड केले नाही, परंतु जर ॲड केले असते तर ते इथं काय झाले असते, हाईड झाले असते. हाईड म्हणजे लपले असते. ठीक आहे, मी याला बंद करतो. आता गॅजेट्स कसं असतं तुम्हाला सांगतो मी. तुम्ही मोबाईलवर कधी कधी बघता का तापमान दाखवतं ते, बरोबर आहे का? घड्याळाचा टाइम दाखवतो. यांना सर्वांना काय म्हणायचं? गॅजेट्स. काय म्हणायचं? गॅजेट्स. म्हणजे होम स्क्रीनवर तापमान, टेम्परेचर दाखवले जातं. कधी कधी होम स्क्रीनला घड्याळ असते, कधी कधी तिथं दिनांक वार असतो. या सर्वांना काय म्हणायचं? गॅजेट्स म्हणायचं. ठीक आहे. त्यानंतर सेकंड ऑप्शनला येऊ आपण, सॉर्ट बाय. आता सॉर्ट तुम्हाला कशाच्या साहाय्याने करता येते? चार ऑप्शन आहेत, नेम, साईज, आयटम टाईप आणि डेट मॉडिफाईड. आता याचा अर्थ काय सांगतो मी तुम्हाला. नेम म्हणजे नावानुसार तुम्हाला सॉर्टिंग करायची ABCD नुसार. दुसरा आहे साईज. आता तुम्हाला माहिती आहे का, जसं की आपण फोटो काढला तर कमी जागा लागते आणि व्हिडिओ शूटिंग केला तर काय लागते, जास्त.
म्हणजे प्रत्येक फाईलचा साईज कसा असतो? वेगवेगळा असतो. मग साईजनुसार जर तुम्हाला क्रम लावायचा असेल तर काय करणार तुम्ही? Sorting by size. त्यानंतर आहे इमेज टाईप, आयटम टाईप, म्हणजे आयटम कोणत्या पद्धतीचा आहे त्यानुसार तुम्हाला मांडणी करायची. आणि चौथं काय आहे? Date modified. Date modified म्हणजे काय की कोणत्या तारखेला तुम्ही त्याला मॉडिफाय म्हणजे थोडंसं बदल केला होता एखाद्या गोष्टीमध्ये. आपण मागं समजा 20 जुलैला आपण बदल केला होता, तर ते 20 जुलैचं तिथं नोंद असते. लक्षात आलं का? म्हणजे कम्प्युटर लक्षात ठेवतं की तुम्ही कोणतं ऍप्लिकेशन कधी मॉडिफाय केलं होतं. या सर्वांना काय म्हणायचं? ऍप्लिकेशन म्हणायचं. जसं मोबाईलमध्ये आपण ऍप म्हणतो, ऍप हे शॉर्टकट नाव आहे, त्याचं पूर्ण नाव काय आहे? ऍप्लिकेशन. ठीक आहे. तर यामध्ये पहा, मी आता साईजनं क्लिक केलं की क्रम बदलला का थोडासा? पाहता येईल, लक्षात घ्या. पहा, सॉर्ट बाय नेम केलं की क्रम बदलायला बदलला का? सॉर्ट बाय साईज केलं, क्रम बदलला. सॉर्ट बाय ॲटम टाईप केला, पुन्हा टाईप बदलला. म्हणजे याचा अर्थ काय झाला की सॉर्टिंग येते. सॉर्टिंग म्हणजे फक्त काय करणे? मांडणी करणे. जसं आपण म्हणलो मी तुम्हाला, चला मुलं एका बाजूला व्हा, मुली एका बाजूला व्हा, हे वेगळी सॉर्टिंग. त्याच्यानंतर मी तुम्हाला म्हणलो NMS वाले वेगळे व्हा, बगर NMS वाले वेगळे, याला काय म्हणायचं? सॉर्टिंग. तसं कम्प्युटर सॉर्टिंग करतं. तिसरं ऑप्शन आहे पहा रिफ्रेश. काय आहे?
रिफ्रेश.
आता कम्प्युटर तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही मोबाईलमध्ये पण बघता कधी कधी मोबाईल काय होतो? हँग होतो. हँग झाल्यावर काय करतो बरं आपण? रिस्टार्ट करतो, स्विच ऑफ करतो, बरोबर आहे का? तर तसं कम्प्युटर सुद्धा जे आहे ते हँग होऊ शकतं. मग हे होऊ नये म्हणून प्रत्येक वेळेस करायचं, कम्प्युटर चालू केला की तुम्ही काय करायचं, याच्यामध्ये रिफ्रेश क्लिक करायचं. एक दोन वेळेस राईट क्लिक मारून तुम्ही काय करायचं, इथं रिफ्रेश क्लिक करायचं. येते लक्षात? रिफ्रेशनं कम्प्युटर फ्रेश राहतं, ते हँग होतं का नाही. तुम्हाला असं वाटतं की काम करताना कम्प्युटर बंद पडू नये, तर कधी पण काम सुरू करायच्या अगोदर आणि काम संपल्यावर डेस्कटॉपवर येऊन काय करायचं? रिफ्रेश. उद्या जेव्हा आपली लॅब चालू होईल तेव्हा तुम्ही लक्षात ठेवायचं की कम्प्युटरवर बसल्याबरोबर पहिलं काम कोणतं करायचं, तर कम्प्युटर काय करायचं? रिफ्रेश. आता जे कीबोर्ड आहे ना, त्या कीबोर्डनं सुद्धा रिफ्रेश करता येतं. तिथे F5 तुम्हाला माहिती आहे का, फंक्शन की असतात. जर ठीक आहे, मी हा कीबोर्ड घेतो बाजूला. आता या कीबोर्डला एकूण F1 पासून तर F12 पर्यंत 12 फंक्शन की आहे. किती फंक्शन की आहे? 12. F9 काऊन आहे त्याला? कारण त्याला फंक्शन की म्हणतात. काय म्हणतात? फंक्शन की. तर यामधली जी F5 आहे, कोणती? F5. तर या F5च्या साहाय्याने सुद्धा तुम्ही काय करू शकता? रिफ्रेश. म्हणजे रिफ्रेश करण्याच्या दोन पद्धती आहेत, माऊसनं पण करू शकता आणि कीबोर्डनं सुद्धा करू शकता. ते आहे रिफ्रेश. त्यानंतर पुढचं आहे बघा पेस्ट. आलं का ऑप्शन इथं? आता मला सांगा, हे पेस्ट ऑप्शन सध्या काम करायला का? आता पेस्ट म्हणजे काय बरं मराठीत? चिटकवणे. पेस्ट म्हणजे काय आहे? चिटकवणे. पण कम्प्युटरमध्ये पेस्टचा अर्थ काय की एखादा घटक तुम्ही कॉपी केला असेल तर त्याला तुम्ही काय करायचं? पेस्ट म्हणजे तिथे त्याची दुसरी प्रत तयार करायची. दुसरी काय करायची? प्रत तयार करायची. आता मला सांगा, हे ऑप्शन सगळे दिसत आहे का तुम्हाला? नाही. मग का दिसत नाही? कारण सध्या काही कॉपीज नाही. मग कॉपीज नसेल तर पेस्ट होईल का? नाही. पहा आता मी जसं की कम्प्युटरमध्ये जातो आणि काय करतो की एखादी किंवा हाच आयकॉन आहे ना, या आयकॉनला मी काय करतो, एक मिनिट, ऑटो अरेंज मी बंद करतो. या VLC ला मी इथं घेतो. याला मी कॉपी केला. आता केलं का कॉपी? राईट क्लिक मारलं, कोणतं ऑप्शन घेतलं मी? कॉपी. आणि त्यानंतर इथं येऊन आलं का आता पेस्ट? म्हणजे मी काहीतरी कॉपी केलं होतं म्हणून इथं पेस्ट आलं. अगोदर आलं का ते? नाही. पेस्ट केलं की एका VLC च्या ऐवजी आता किती आयकॉन होतील तिथं? दोन आयकॉन. पेस्ट झाले का? तुम्हाला पाहिजे तितके आयकॉन घेऊ शकता तुम्ही. पहा, अजून एक पेस्ट करतो मी. पहा, इथंच त्यांना काय सांगायला की ऑप्शन आलं copy and replace. Copy and replace म्हणजे जुनं डिलीट करून नवीन टाकायचं का don't copy, का तुम्हाला कॉपीच करायचं नाही, का copy but keep both side. Copy पण करा आणि दोन्ही फाईल सुद्धा आम्हाला ठेवायचे. मग आपण काय करू? तिसरा ऑप्शन घेऊ. कोणतं? बा आलं का मग? आता हे होत असताना पहा इथं नाव चेंज झालं. अगोदर VLC player होतं दोघांचं, आता VLC player काय आलं? 2. आता पुन्हा पेस्ट केलं तर VLC player 3, पुन्हा पेस्ट केलं VLC 4. म्हणजे आपण त्याच्या असंख्य प्रती तयार करायलो, पण नाव बदललो का? नाही. मग कम्प्युटर कन्फ्युज होईल ना की तुम्ही नाव तर बदललं ना, नुसतं कॉपी करायले. मग त्याच्यामुळं कम्प्युटरनं त्याला काय केलं? थोडं रिनेम केलं. काय केलं? रिनेम, म्हणजे त्याचं पुन्हा नाव बदललं. ठीक आहे, आज आपण पेस्ट पर्यंत ऑप्शन पाहिले, बरोबर आहे का? नेक्स्ट लेक्चरमध्ये अजून कम्प्युटर संदर्भात बारीक बारीक इन्फॉर्मेशन आपण समजून घेऊ. ओके.